नीम का पत्ता कड़वा. अरे देश का नेता कैसा हो? अरे देश का नेता कैसा हो? अरे देश का नेता कैसा हो? नीम का पत्ता कड़वा, नीम का पत्ता कड़वा.
आले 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 आले. अलीफ का पत्ता कड़वा है, अलीफ का पत्ता कड़वा है, अलीफ का पत्ता कड़वा है, अलीफ का पत्ता कड़वा है. अरे आले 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 आले.
देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो?
काल रोजी निवडणूक आयोगाने जो निकाल दिला त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन करीत आहे. काळ्या फिती लावून निषेध करीत आहोत. वास्तविक पाहता देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब यांनी पक्ष काढला, पक्ष वाढवला, पक्ष जोपासला आणि आज मेजॉरिटीच्या भरोश्यावर त्यांनी तो पक्षाच्या विरुद्ध निकाल दिला. त्या बाबतीत आम्ही निषेध करतो आहोत. माननीय जयंत पाटलांच्या सूचनेवरून सुप्रीम कोर्टात आम्ही याचिका दाखल करणार आहोत.
जनहित याचिका दाखल करा. जनहित याचिका.
जनहित याचिका त्या ठिकाणी दाखल करणार आहोत. पक्षातर्फे देखील याचिका दाखल करणार आहोत, कारण अधिकृत घटनेप्रमाणे आदरणीय पवारसाहेब, शरद पवारसाहेब या पक्षाचे नेते आहेत, अध्यक्ष आहेत. त्यांच्या पक्षाच्या विरुद्ध हा निकाल, याचा आम्ही निषेध करतो आहोत.
अजितदादाच्या गटाने म्हटलं की आज सत्याचा विजय आहे, सत्याचा विजय.
गद्दारांचा विजय, गद्दारांचा.
हा सत्याचा विजय नाही, गद्दारांचा विजय आहे.
हा गद्दारांचा विजय आहे.
सर्व जनतेला, मतदारांना माहिती आहे काय घटना घडल्या, कशा घडल्या, कशामुळे घडल्या, याचं उत्तर जनता मतदान ज्या दिवशी होईल त्या दिवशी देईल.